Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
श्री आराधना ज्ञानपीठ ट्रस्टच्या विविध विकास कामाचा शुभारंभ. नगर येथील नगर कल्याण रोडवरील रेल्वे पूल पुढे असलेल्या रेणुका माता मंदिर परिसरात श्री आराधना ज्ञानपीठ ट्रस्टच्या वतीने विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये महाद्वार, गोशाळा, यज्ञशाळा, ब्लॉक बसवणे, मुंजोबा मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि वेद पाठशाळा या सात कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी स्वामी वामदेव तीर्थ स्वामी महाराज श्री क्षेत्र वेरूळ, मोहन महाराज जवेरी दत्तभक्त, सतीश दायमा, किशोरजी कुलकर्णी, शिरीष वाघ, वेदमूर्ती बाळासाहेब कांबळे गुरुजी, वेदमूर्ती त्रैलोक्य कांबळे गुरुजी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. ट्रस्टचे अध्यक्ष वेदमूर्ती बाळासाहेब कांबळे गुरुजी यावेळी बोलताना म्हणाले, कल्याण रोडवरील I M A भवनासमोर असलेल्या आराधना ज्ञानपीठ येथे आठ हजार स्क्वेअर फूट जागेत रेणुका माता मंदिर, मोफत वेद पाठशाला, वारकरी शिक्षण दिले जाते. गेली पंचवीस वर्षापासून शमी गणपती समोरील असणारी दहा मुलाची क्षमता असणारी ही संस्था आता मुलांना येथे प्रशस्त जागेत शिक्षण देते आहे. मंदिर परिसरातील राहिलेल्या कामाचे आज भूमिपूजन करण्यात येऊन लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. येथे धार्मिक कार्यक्रम होत आहेत आणि भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. आराधना ध्यानपीठामध्ये माहूरगड निवासिनी रेणुका मातेचे मंदिर आहे. येथे रेणुका माता, सिद्धिविनायक गणेश आणि हंसतीर्थ स्वामी महाराज मूर्ती आहे. हे चाळीस बाय तीस फुटाचे असून हे मंदिर उंची सोळा फूट आहे. दक्षिणात्य पद्धतीने हे नऊ वर्षापूर्वी बांधण्यात आले असून मंदिरावर चार वेद, चार सिंह, गायत्री मातेची मूर्ती, रेणुका, शिवपार्वती, सरस्वती देवीची मूर्ती आणि द्वारशक्ती मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात रेणुका माता मूर्तीवर नित्य पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील सूर्यनारायणाचे तेज आणि दिव्याच्या प्रकाशात देवीची सेवा होत आहे. मंदिरात लाईट नव्हे तर सूर्याच्या आणि दिव्याच्या तेजामध्ये देवीचे दर्शन असे मंदिर जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नसावे. तेजपुंज रेणुका माता मंदिर सद्गुरू प्रासादिक आज्ञेप्रमाणे बांधण्यात आले आहे. मंदिरात दररोज माहूरगड प्रमाणे पूजा अर्चा नित्य नियमाने होत आहे, असे वेदमूर्ती त्रैलोक्य कांबळे गुरुजी यांनी सांगितले. श्री रेणुका माता देवी परिसर विकास कामासाठी दानशूरांनी यथाशक्ती देणगी किंवा वस्तूद्वारे सेवा करावी. ज्यांना ह्या कार्यासाठी मदत करावयाची असेल त्यांनी वरील ठिकाणी संपर्क साधावा, असे आवाहन आराधना ज्ञानपीठच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केले आहे.
जय जगदंब. श्री आराधना ज्ञानपीठ रेणुका माता मंदिर या मंदिरामध्ये आज आपण महाद्वार पूजन, महाद्वाराचं भूमिपूजन, गोशाळेचं भूमिपूजन, यज्ञशाळेचं भूमिपूजन, मुंजोबाचं मंदिर, भैरवनाथाचं मंदिर आणि श्री शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिनीय शाखेची वेदपाठशाळा असं याचं असं सात कामांचं आज भूमिपूजन केलेलं आहे. हे जे कार्य आहे हे कार्य एकोणीसशे नव्वदपासून सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे नव्वदपासून दिल्ली गेट या परिसरामध्ये गेली पंचवीस वर्ष वेद पाठशाळा सुरू अविरतपणे सुरू होती. यानंतर दोन हजार तेरामध्ये श्री नगर कल्याण रोडला श्री रेणुका माता मंदिराची स्थापना होऊन आराधना ज्ञानपीठ ट्रस्ट स्थापन झाले. या ट्रस्टमध्ये रेणुका मातेचं मंदिर शिवाय वेद पाठशाळेचं नियोजन अविरतपणे चालू आहे. याचं जे अल्प प्रमाणात स्वरूप होतं हे स्वरूप आता या ठिकाणी मोठ्या स्वरूपात विस्तृत करण्यात येणार आहे. तरीही सर्व भाविक भक्तांनी या कार्यामध्ये अखंडितपणे सेवा करावी आणि भगवती चरणी लीन करावी ही प्रार्थना करतो. जगत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.